मला मुस्लिम समाजाला सांगायचंय, मुस्लिम बांधवांनो, मी ह्या महायुतीच्या सरकारमध्ये गेल्यापासून मागं देखील एकनाथराव शिंदे साहेबांच्या बरोबर काम करताना, उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर काम करताना आणि आताही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बरोबर काम करताना मी सातत्याने शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो आहे. मी कधीही तिथं दुजाभाव केलेला नाहीये. मी नेहमी कुरेशी समाजावर काही अडचण आली, माझ्या मुस्लिम बांधवांच्यावर काही अडचण आली, त्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न आला, त्यांच्याकरता मार्गी ही संस्था काढण्याचा प्रश्न आला, त्यांच्याकरता शादीखान्याला अधिकची रक्कम देण्याचा प्रश्न आला, त्यांच्याकडनं करता मधल्या काळामध्ये जाकीर हुसेन यांच्या नावाने आपण 2 लाख रुपयापर्यंत मदत करत होतो, ते आता 10 लाख रुपये केलेली. त्यांच्या मुलांना परदेशामध्ये गरिबांच्या मुस्लिम बांधवांच्या जाण्याच्या करता 40 लाख रुपये शिष्यवृत्ती आम्ही काही संख्येला देत असतो. त्या सगळ्या गोष्टी करतोय ना मी, त्याच्यामध्ये कुठं दुजाभाव केलेला?